आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली म्हणून स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आगळावेगळा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांनी सकाळी 7 वाजता बसस्थानक परिसर स्वच्छ केला. गांधीजींनी आयुष्यभर स्वच्छतेचा मंत्र दिला, तेव्हा स्वच्छतेसाठी श्रमदानातूनच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली या विद्यार्थ्यांनी वाहिली, असे प्रतिपादन आग्रा व्यवस्थापन तर्फे करण्यात आले. विद्यार्थ्यांनी जवळपास बसस्थानक परिसरातील 10 गोणी प्लास्टिक बॉटल जमा केल्या. त्याचप्रमाणे पालापाचोळा, काडी कचरा, प्लास्टिक रॅपर्स, प्लास्टिक पिशव्या जमा करण्यात आल्या. परिसराला स्वच्छ व सुंदर स्वरूप प्राप्त झाले. प्रवाशांनी बस स्थानकात कचरा न टाकता तो कचरा कुंडीत टाकला पाहिजे, असे आवाहन यावेळी शाळेचे मुख्याध्यापक किरण देशमुख यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांकडून स्वच्छताविषयक प्रतिज्ञा देखील म्हणून घेण्यात आली. सदर उपक्रमात चिन्मय जोशी, शैली बगडाने, अन्वी सोनवणे, हरिप्रिया जोशी, अनुष्का गांगुर्डे, शुभांगी सोनवणे, दीप मांडवडे, ईश्वर गांगुर्डे, अबुबकर पिंजारी, भूषण सोनवणे, दिनेश गुजर आदी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शाळेचे उपशिक्षक संभाजीराजे भोसले यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. आग्रा व्यवस्थापक राजेंद्र शिवाजी आहिरे, वरिष्ठ लिपिक मंगेश ठाकूर, मालवाहतूक कक्ष प्रमुख शशी बिरारी, सुरक्षा रक्षक समाधान भामरे, ज्ञानेश्वर जाधव, चालक जितेंद्र खैरनार, वाहक ज्ञानेश्वर देवरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटून त्यांनी केलेल्या स्वच्छताविषयक उपक्रमाचे कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.